नमस्कार, मी आकाश झालटे. Marathi 1 News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
खडवली येथील स्वामी समर्थ मंदिरात दर्शन घेऊन महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांनी केली प्रचाराची सुरुवात. खडवली येथील स्वामी समर्थ मंदिरात दर्शन घेऊन कल्याण तालुक्यातील प्रचाराची सुरुवात महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांनी केली आहे. महायुतीचे उमेदवार म्हणून पुन्हा एकदा कपिल पाटील हे निवडणुकीच्या मैदानात उभे आहेत. जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गट मधील कार्यकर्ता आढावा बैठक खडवली येथे स्वामी समर्थ मंदिरात आयोजित केली होती. महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांनी श्री स्वामी समर्थ यांचे प्रथम दर्शन घेतले. मंदिर व्यवस्थापक यांच्याकडून स्वागत करण्यात आले, तर महायुतीचे कार्यकर्ते यांनीही जोरदार स्वागत केलं. याबाबत पत्रकारांशी बोलताना महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांनी सांगितले की, सन 2014 मध्ये मी भिवंडी लोकसभेतून उभा होतो. त्यावेळेसही माझी प्रचाराची पहिली बैठक खडवली येथील स्वामी समर्थ मंदिरात झाली होती. स्वामी समर्थ यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. आता महायुतीमध्ये सहा पक्ष एकत्रितपणे काम करीत आहेत. पुन्हा मी भरघोस मतांनी निवडून येईल, असे सांगितले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे ठाणे जिल्हा अध्यक्ष भाऊ गोंधळे, भाजपचे जिल्हा अध्यक्ष मधुकर मोहपे, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष बाळाराम कोर, भाजपचे तालुका अध्यक्ष चंदू बोष्टे, मनसेचे तालुका अध्यक्ष अश्विन भोईर, ठाणे जिल्हा परिषद माजी अध्यक्ष सुषमा लोणे, जिल्हा परिषद सदस्य रेश्मा मगर, बाजार समितीचे संचालक अरुण जाधव, उपजिल्हा प्रमुख सुदाम पाटील, जयराम भोईर, माजी सरपंच वंदना सोनावणे, मंगेश शेलार यांच्यासह महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि राज्याचे सगळेच नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी, अजितदादा पवार, चंद्रशेखर बावनकुळेजी, सुनील तटकरे यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तिसऱ्यांदा पुन्हा मला एकदा भिवंडी लोकसभेची उमेदवारी मिळाली आणि उमेदवारी मिळाल्यानंतर सगळीकडे प्रचार फेरी आमची सुरू झाली. प्रचार फेरीपेक्षा गाठीभेटी, व्यक्तिगत पातळीवर गाठीभेटी सुरू झाल्या. आज ते कल्याण तालुक्यामध्ये मी आलो नव्हतो, आज कल्याण तालुक्यात आलो. कार्यकर्त्यांचा उत्साह आणि जोश बघितल्यानंतर मागच्या दोन्ही निवडणुकांमध्ये जे मतदान मला झालं त्याच्यापेक्षा डबल मतदान या वेळेला कल्याण तालुक्यात होईल अशा प्रकारची परिस्थिती आहे. कारण आता शिवसेना आणि आम्ही एकत्र होतोच, राष्ट्रवादी आमच्यासोबत आली, RPI आधीपासून आमच्यासोबत होती, मनसेही आली, कुणबी सेना आहे, श्रमजीवी संघटना आहे. या सगळ्या सहकार्यांच्या माध्यमातून निश्चितपणाने मतदानाची आकडेवारीही वाढेल आणि मिळालेल्या मतदानामध्ये महायुतीचा उमेदवार म्हणून मलाही मतदारांची संख्या निश्चितपणाने मतदानाची संख्या वाढेल अशा प्रकारचा मला विश्वास आहे.
सर, नागरिकांनी समस्या मांडल्या, नागरिकांनी अनेक समस्या आपल्याकडे मांडल्या, त्या कसं कसं सोडवलं आपण?
काय मी सांगितलं, काय समस्या आता आपल्याला काही बोलता येत नाही त्याच्यावर. ज्या समस्या आहेत ऐकून घेतल्या, निवडणुकीच्या नंतर निश्चितपणाने त्याचं निराकरण करू, कारण व्यक्तिगत कोणाची समस्या नाही, सार्वजनिक समस्या आहे. त्या जनतेच्या हिताला नेहमी बाधा निर्माण होते की पूर आला की पुराचं पाणी आज जर गावात घुसत असेल तर त्याला एक भिंत बांधली पाहिजे, प्रोटेक्शन वॉल बनवली पाहिजे, अशा प्रकारची मागणी आहे. निश्चितपणाने आचारसंहितेनंतर त्याच्यातनं आपल्याला मार्ग काढता येईल.
एक समस्या मोठी आहे की पाण्याची समस्या मोठी आहे, की शुद्ध पाणी लोकांना मिळत नाही.
अनेक वर्षापासून.
आणि आता असं आहे की केंद्र सरकारने मोदीजींच्या माध्यमातून जल जीवन मिशन या अंतर्गत आपल्या ठाणे जिल्ह्याला 1600 कोटी रुपयाचा निधी मंजूर केला. हर घर जल हर घर नळ ही संकल्पना मोदीजींची आहे आणि त्यामुळे प्रत्येक घरामध्ये नळाद्वारे पाणी गेलं पाहिजे अशा प्रकारची भावना ठेवून या देशामध्ये काम सुरू आहे. की आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये 1600 कोटीची कामं आपल्या ठाणे जिल्ह्यात पाणी पुरवठ्याची सुरू आहे. निश्चितपणाने ही पाण्याची योजना सगळ्या पूर्णत्वास गेल्यानंतर प्रत्येक घरामध्ये नळाद्वारे पाणी.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.